यामध्ये आपण अभ्यासत आहोत सराव संच बारा पॉईंट दोन शाब्दिक उदाहरणे आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. बघा प्रश्न आठवा, राजूने एक सायकल, बघा शाब्दिक उदाहरणे अतिशय महत्त्वाचे आहे. राजूने एक सायकल, सोबत सोबत तुम्ही सुद्धा उदाहरण लिहायचं आहे. एक सायकल आठ टक्के नफ्याने, आठ टक्के नफ्याने, टक्के म्हणजे छेदात शंभर, आठ टक्के नफ्याने अमितला विकली. बघा अमितला विकली. अमितने, बघा दुसरा व्यवहार या ठिकाणी सुरू होत आहे. अमितने चोपन्न रुपये खर्च करून, चोपन्न रुपये खर्च करून खर्च करून ती दुरुस्त करून घेतली. जी सायकल त्याने घेतली होती ती चोपन्न रुपये खर्च करून ती दुरुस्त करून घेतली, दुरुस्त करून घेतली. ती सायकल त्याने ती सायकल त्याने निखिलला विकली, निखिलला एक हजार एकशे चौतीस रुपयांना विकली, एक हजार एकशे चौतीस रुपयांना विकली. तेव्हा अमितला तेव्हा अमितला नफा किंवा तोटा झाला नाही. नफा किंवा तोटा झाला नाही. तर राजूने ती सायकल तर राजूने ती सायकल ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती? सविस्तर असा प्रश्न आहे आणि आपल्याला त्याचं सोल्युशन काढायचं आहे. सोल्युशन या ठिकाणी समजून घ्यावायचं आहे. बघा, या प्रश्नाचं सोल्युशन समजून घेत असताना, या प्रश्नाचं स्पष्टीकरण समजून घेत असताना आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावं लागेल की राजूने एक सायकल आठ टक्के नफ्याने अमितला विकली आणि अमितने काय केलं, चोपन्न रुपये त्या सायकलवर खर्च केले दुरुस्त करण्यासाठी आणि ती सायकल त्याने निखिलला एक हजार एकशे चौतीस रुपयात विकली. यावेळेस अमितला नफा किंवा तोटा झाला नाही, म्हणजे अमितने जे खर्च केलेले चोपन्न रुपये होते ते त्याला मिळाले, बरोबर आहे, त्याने ते त्याने मिळवले. म्हणजे राजूने ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती? तर आता या ठिकाणी आपल्याला राजूकडच्या सायकलीची किंमत काढायची. राजूने खरेदी केलेली सायकल, राजूने जी सायकल खरेदी केली होती त्यावरती त्याने किती टक्के नफा मिळवला? आठ टक्के नफा मिळवला. आणि आठ टक्के नफा मिळवला असताना आपल्याला त्याची खरेदी किंमत काढायची आहे. मग या ठिकाणी आपल्याला चल समजावं लागेल, एक चल गृहीत धरावं लागेल. तर ते कोणतं चल गृहीत धरणार आहे आपण बघा, राजू करेक्ट, राजूना ती सायकल किती रुपयास खरेदी केली होती? मग राजूने ती सायकल राजूने ती सायकल एक्स रुपयास खरेदी केली होती असं आपण या ठिकाणी समजूया. बघा, राजूने ती सायकल ती सायकल एक्स रुपयास खरेदी केली, एक्स रुपयास खरेदी केली असे मानू. बघा आता सायकलची किंमत माहिती झाली आपल्याला, चलन स्वरूपामध्ये चल स्वरूपामध्ये या सायकलची किंमत आपल्याला माहिती झालेली आहे. किती आहे ती? एक्स रुपये आहे. मग आता या माहितीच्या आधारे आपण पुढील उदाहरण सोडवू शकतो का? निश्चितच. बघा या ठिकाणी जी माहिती दिली उदाहरणामध्ये ती माहिती वापरून आपण योग्य असं समीकरण या ठिकाणी तयार करू आणि समीकरण तयार झाल्यानंतर आपण ते उदाहरण सोडवूया. बघा आता पुढची माहिती काय, राजूने एक सायकल आठ टक्के नफ्याने विकली. किती टक्के नफ्याने विकली? आठ टक्के. नफा हा नेहमी करेक्ट कोणत्या किमतीवर असतो? खरेदी किमतीवर आकारला जात असतो. नफा असेल किंवा तोटा असेल हा नेहमी खरेदी किमतीशी संबंधित आहे. कसे संबंधित आहे? खरेदी किमतीशी संबंधित आहे. मग खरेदी किंमत एक्स आहे असं जर मानलं, हम्म खरेदी किंमत काय आहे? एक्स आहे. आणि त्यानंतर राजूने ती सायकल अमितला विकली, अमितने चोपन्न रुपये खर्च केले, बरोबर आहे. आणि हे सगळं मिळून म्हणजे मूळ किंमत अधिक आठ टक्के नफा अधिक चोपन्न रुपये या सगळ्यांची बेरीज किती येते? एक हजार एकशे चौतीस येते. किती येते? एक हजार एकशे चौतीस येते. मग आपल्याला या ठिकाणी समीकरण मांडता येतं. बघा खरेदी किंमत, बघा खरेदी किंमत अधिक नफा टक्क्यामध्ये अधिक दुरुस्ती खर्च, दुरुस्ती खर्च बरोबर किती त्याने केलेली विक्री किंमत, बरोबर आहे, म्हणजे एक हजार एकशे चौतीस रुपये, बरोबर विक्री एक हजार एकशे चौतीस रुपये असं हे समीकरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे आता खरेदी किंमत काय मानली आपण? एक्स मानली. मग खरेदी किंमत एक्स आहे तर नफा किती? आठ टक्के नफा आहे. मग कशाचे आठ टक्के नफा असतो? नफा हा नेहमी खरेदी किमती संबंधित असतो हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे एक्स चे आठ टक्के, बघा एक्स चे आठ टक्के म्हणजे टक्के म्हणजे छेदात शंभर, बघा एक चे आठ टक्के अधिक दुरुस्ती खर्च चोपन्न रुपये बरोबर एक हजार एकशे चौतीस रुपये अशी मान्य करूया. बघा एक्स अधिक एक्स गुणिला आठ म्हणजे आठ एक्स टक्के म्हणजे छेदात शंभर अधिक चोपन्न बरोबर एक हजार एकशे चौतीस. बघा या ठिकाणी एक्स अधिक आठ एक्स छेद शंभर हे समान चल आहेत आणि हे जे अधिक चोपन्न आहेत पुढे गेल्यानंतर त्यांचे काय होणार आहे? बरोबर आहे, वजा होणार आहे, वजाबाकी होईल एक हजार एकशे चौतीस वजा चोपन्न.
अधिक चोपन्न पुढे गेल्यानंतर काय होतील वजा चोपन्न आणि इथं अपूर्णांकांची बेरीज होईल. एक छेद एक समजूया अधिक एक छेद शंभर यांची या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे आणि यांची वजाबाकी करायची. पहिल्यांदा बेरीज करू. बघा या ठिकाणी छेद शंभर यायला हवा, म्हणजे या ठिकाणी या छेदाला शंभरने आपण गुणूया. छेदात शंभरने गुणले म्हणून अंशामध्ये सुद्धा शंभरने गुणायचे. शंभर गुणिला एक्स म्हणजे शंभर एक्स अधिक आठ एक्स भागेला दोन शंभर पैकी एक शंभर बरोबर यांची वजाबाकी करायची. चारातून चार गेला शून्य, तीनातून पाच जात नाही, मग तेरातून पाच गेले आठ, तेरातून पाच गेले आठ, या ठिकाणी शून्य आहे, शून्य जशाच तसे आणि एकाला एक म्हणजे एक हजार ऐंशी. आता या ठिकाणी शंभर एक्स अधिक आठ एक्स यांची बेरीज येते एकशे आठ एक्स, शंभर आणि आठ एकशे आठ एक्स, ही शंभर या ठिकाणी छेदामध्ये आहे, इकडे आल्यानंतर त्यांचा गुणाकार होईल म्हणजे एक हजार ऐंशी गुणेला शंभर, बरोबर आहे. आता आपण या ठिकाणी पुढे जाऊया. एक्स आणि एकशे आठ यांचा गुणाकार आहे म्हणजे एक्स बरोबर यांचा गुणाकार म्हणजे एक हजार ऐंशी, त्यावर दोन शून्य, शंभर ने गुणल्यानंतर दोन शून्य वाढतात, छेदामध्ये एकशे आठ. बघा एकशे आठ एक एकशे आठ, एक दोन तीन शून्य म्हणजेच एक्स बरोबर एक हजार. आणि एक्सची किंमत काय ठेवलेली आहे आपण, सायकलची खरेदी किंमत, म्हणजे राजूने ती सायकल बघा राजूने ती सायकल ती सायकल एक हजार रुपयास खरेदी केली होती केली होती. बघा आता आपण सोडवलेलं उत्तर बरोबर आहे का चूक आहे हे आपण टॅली करून पाहू शकतो. कसं बघा एक हजारचे आठ टक्के म्हणजे ऐंशी रुपये अधिक चोपन्न, ऐंशी आणि चोपन्न एकशे चौतीस म्हणजेच एक हजार एकशे चौतीस रुपयांनी त्यांनी ती सायकल विकली होती. या ठिकाणी आपलं हे उदाहरण जे आहे ते बरोबर आलेलं आहे. ओके ठीक आहे, पुढील उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेऊया. थोडा वेळ बाजूला होतो, तुम्ही लिहून घेण्यासाठी स्क्रीनशॉट घेऊ शकता.